आणि लोणीवरून काय पाठवलं? मी म्हणालो, हा अमोल खताळ हा भगवा धनुष्यबाण, भगवा झेंडा हातात घेऊन निघालाय, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि दिलेला शब्द पाळणारे विखे पाटील यांनी सगळ्यांनी मिळून काम केलं आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि अमोल खताळ हा निवडून आला. विखे पाटलांना काहीतरी पुरस्कार मिळालाय ना, लंडनला होते, मी फोनवर त्यांच्याशी बोललो, त्यांना काहीतरी कोहिनूर ऑफ इंडिया, आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार झालाय तिकडं. पण आपण सगळ्यांनी, मी विखे पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्याने अनेक कामं या ठिकाणी हाती घेतली आहेत, ते सांगायची गरज आहे. विखे पाटलांनी देखील पाण्यासाठी आपलं निळवंडे हे ते सगळी, हा भोजापूर चारीचं पाणी असेल. आता तर आमचा एक मावळा इकडं आहे आणि एक तुमच्या बाजूला आहे ना तिकडं, आपले विठ्ठलराव आणि हे दोघं जण इथं दोन मावळे, दोन शिलेदार. आणि व्यासपीठावर देखील आमचे सर्व पदाधिकारी आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की महायुती ही अशी बोगदातून साखर बिकर पळवणारी नाही आहे, बोक्षातून लोकांच्या मुखामध्ये गोडधोड घालणारी आहे. आमचा अजेंडा काय? सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं. मी आपल्याला सांगतो, 12:30-1 वाजता एक बातमी मी ऐकली, एका मुलीने आत्महत्या केली होती. तिला उच्च शिक्षण घेताना 50% सरकार भरत असलेली फी आणि तिच्या वडिलांना 50% भरता येत नव्हते. वडील आत्महत्या करतील म्हणून तिनेच पहिली आत्महत्या करून टाकली. अतिशय दुर्दैवी घटना घडली. मी मुख्यमंत्री होतो, रात्री चंद्रकांत दादांना फोन केला 1 वाजता. मी म्हणालो, आपलं सरकार असताना आपल्या राज्यात जर शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपल्या राज्याचा सत्तेचा फायदा काय? ताबडतोब दुसऱ्या होणाऱ्या कॅबिनेटमध्ये 50% फीची.